साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांचे साहित्य जागतिक पातळीवरील आहे. त्यांचे साहित्य आणि त्यांची समतेची चळवळ सर्वदूर पोहोचवणे ही आपणा सर्वांची जबाबदारीच आहे. हेच खरे त्यांना अभिवादन ठरेल, अशी भावना सांगली जिल्हा जात पडताळणी विभागाच्या अध्यक्षा माननीय श्रीमती नंदिनी आवाडे यांनी व्यक्त केली. साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाच्या वेळी त्या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी सांगली जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय बाळासाहेब कामत, समाज कल्याण निरीक्षक माननीय सचिन पिसाळ, समाज कल्याण निरीक्षक माननीय राहुल जाधव, दलित मित्र माननीय अशोक पवार, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते माननीय प्राध्यापक राम कांबळे, माननीय लक्ष्मण मोरे, रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि चंद्रकांत हंडारे यांचे निकटवर्तीय माननीय सिद्धार्थ माने, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे, भाजपचे नेते माननीय शेखर इनामदार, माननीय पप्पू डोंगरे, ज्येष्ठ अभ्यासक व विचारवंत डॉक्टर नामदेव कस्तुरे, साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष जितेंद्र हेगडे यांच्यासह पोलीस प्रशासन, सामाजिक, साहित्यिक, राजकीय, शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी व अण्णाभाऊंच्या अनुयायांनी अभिवादन केले. या कार्यक्रमाचे स्वागत समाजरत्न आण्णाभाऊ साठे जन्मशताब्दी महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष माननीय मेजर आकाश तिवडे यांनी केले. शेवटी आभार साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे यांनी मानले.